आदित्य ठाकरेंनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. पाणी पुरवठा योजनेला स्थगिती दिली होती एकनाथ शिंदेंनी. एकीकडे त्यांनी फडणवीस यांचं कौतुक केलेलं आहे आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेवर टीका केलेली आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी या योजनेला स्थगिती दिली होती.
हे बघा, मला तरी असं वाटतं की आता कुठलंच झाड यांना वाचायला राहिलेलं नाही. त्यामुळे फडणवीस साहेबांना भेटून आम्ही काय चांगले आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण नक्षत्र पाहून काम करणारे देवेंद्र फडणवीस आहे, त्यामुळे राहू केतू सगळं बघतील आणि यांना काय शिक्षा द्यायची वेळेवरती बरोबर देतील.
हो, पुण्यात दिवसा ढवळ्या एका तरुणीची काल हत्या झालेली आहे. कुठेतरी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला.
हे बघा, आता पुण्याच्या बाबतीमध्ये या गोष्टी मला माहिती नाही आहे, या बाबतीमध्ये देवेंद्रजी सांगू शकतील, पण जे घटना घडतायत त्याच्यावर पोलीस प्रशासनाने आणि लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे प्रलंबित आहेत, आपण काही सूचना करणार?
ते मागच्या काळामध्ये पण आपण सूचना केल्या होत्या आणि या काळात आपण त्यांना सूचना केलेल्या आहेत. त्यांचं मागच्या काळामध्ये असं म्हणणं होतं की टप्प्याटप्प्याने पैसे येत आहेत. आजही या, या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचे मला आजपर्यंत फोन येत आहेत की आमचे पैसे आलेले नाहीये. कृषी अधिकाऱ्याची मी बोलेल, ज्या शेतकऱ्यांचे पैसे राहिले आहेत ते पैसे त्यांना मिळवून देईल.
भाऊ, जिल्ह्याचा जर विचार केला तर एस I T एसीबीचं कारवाई मोठ्या प्रमाणात झालेली, वर्षाच्या कोटी जर आढावा घेतला तर महसूल विभाग हा लाच प्रकरणामध्ये खूप मोठ्या अव्वल नंबरवर आहे, कसं बघता?
मग हे काय मला अनालिसिस सांगता येणार नाही, पण शेवटी लाच लाच असते, ती कोणत्या डिपार्टमेंटने घेतली याच्यापेक्षा त्या ठिकाणी लोकांना त्रास होत असल्यामुळेच लोक या मार्गावर जात असतात. त्यामुळे सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना आमच्या सूचना आहेत की कमीत कमी आलेल्या माणसाचं समाधान करा, त्याच्याकडनं वाजवीपेक्षा तुम्ही पैसे मागतात, जास्त पैसे मागतात, कायद्याने पैसे मागणे हाच गुन्हा आहे, तुम्हाला भरपूर पगार आहे, त्यामुळे लाचलुचपत खात्याकडे जाण्याची कोणाची मानसिकता होऊ नये असं सरकारी कर्मचाऱ्यांनी वागलं वागलं पाहिजे.
भाऊ.
ठीक आहे.
शहरात गेल्या दोन दिवसापासून गोळीबाराचं सत्र चालू आहे, कुठेतरी कायदा सुव्यवस्थाचं उल्लंघन होत असताना पाहायला मिळत आहे. आज सकाळी भुसावळमध्ये सकाळी सात वाजता गोळीबार झालेला आहे, काल चाळीसगावला झालेला होता. आपण त्या
मी पण काल रात्री आलो, त्यामुळे कालच मला या गोष्टी माहिती पडलेल्या आहे. आज दुपारी एस पींना मी बोलवलेलं आहे आणि निश्चितपणाने गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये होणारी जी वाढ आहे त्या बाबतीमध्ये पोलिसांनी जे सत्र जे सुरू आहे गो गोळीबाराचं, तर मागच्या काळातही मी तक्रार केली होती की जिथे जिथं या पद्धतीचे गुन्हे घडतायत तिथे कोमिंग ऑपरेशन सारखं लावावं, जेणेकरून मध्य प्रदेश जवळ असल्यामुळे पाच सहा हजार रुपयामध्ये कट्टा मिळतो आणि ते घेऊन या ठिकाणी तरुण वाम मार्गाला जात आहेत. आणि मला तरी असं वाटतं की आज दुपारी एस पींना या सूचना मी देणार आहे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात येतील.
भाऊ, काल अजित पवार अजित पवारांची भेट गुलाबराव देवकरांनी घेतलेली आहे.
भुसावळामध्ये सात.
गुलाबराव देवकरांनी भेट देऊन त्यांचा सत्कार देखील केलेला आहे. कुठेतरी मार्ग मोकळा, राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं चर्चा आहे.
मी मागेही बोललोय, आताही बोलतोय आणि पुढेही बोलणार. ते ज्याही पक्षात जातील, कोणत्याही पक्षात पक्षावाल्यांनी घ्यावं, पण अंगावर शिंतोडे त्याच पक्षावर उडतील. कारण की भ्रष्टाचारी माणसाला ज्यांनी गुलाबराव पाटलांच्या विरोधात निवडणूक लढवली हा विषय बाजूला जर सारला, ज्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेला फसवलं, जी जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्याची बँक आहे, त्या बँकेमधले पैसे यांनी स्वतः कर्ज म्हणून घेतलेले आहे, ते पैसे फेडत नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गुलाबराव देवकरांनी फेडरेशनचे जे पैसे आहेत, जे मजुरांचे पैसे आहेत, ते पैसे स्वतः पतसंस्थेवर टाकून स्वतःच्या नावावर कर्ज घेऊन ते पैसे त्यांनी दिलेले नाही आहेत. जेवढ्या सोसायटी आहेत, मजूर सोसायट्या, त्या सोसायट्यांची चौकशी करता मी आज डी डी आरला बोलवलं आहे. चार सोसायट्यांचा आता दप्तर माझ्याकडे तयार आहे की त्याच्यामध्ये सरकारी नोकर ज्यांच्या घरात आहे, जे I T return भरतात, अशा मजूर सोसायट्या आहेत आणि त्यांचा हा बॉस आहे. त्यामुळे ज्याला घ्यायचंय त्यांनी घ्यावं. गुलाबराव देवकर हे चार वर्षाकरता शिक्षेला स्थगिती म्हणून घरात आहे, ती स्थगिती उठवण्याकरता सुद्धा मी कोर्टात जातो आहे. त्यामुळे हे काही साधू नाही आहे, घरकुल खाऊन उभे राहिलेले माणसं आहेत. मी यांना सोडणार नाही. मी कोर्टात जाणार, कोर्टात दाद मागणार की हे बाहेर का, यांना मध्ये का नको. त्यामुळे ज्यांना वाटतंय त्यांनी त्यांना घ्यावं.